आमदार शशिकला जोल्ले यांनी केली चांदशिरदवाड येथील पुराची पाहणी. महापुरातील नुकसानीचं पारदर्शकपणे सर्वे करण्याच्या सूचना. दूधगंगा धरण पाणलोट क्षेत्रात पडणाऱ्या पावसामुळे वेदगंगा व दूधगंगा नद्यांना महापूर आला असून पूरग्रस्त परिस्थिती निर्माण झाली आहे. निपाणी तालुक्यातील चांदशिरदवाड या ठिकाणी आमदार सौ शशिकला जोल्ले यांनी अधिकाऱ्यांसह पूर परिस्थितीची पाहणी केली.
निपाणी मतदारसंघातील बेडक्याळ चांदशिरदवाड या दरम्यान असलेल्या दूधगंगा नदीच्या पुलाला जोल्ले यांनी भेट देऊन पाण्याच्या पातळीचं निरीक्षण केलं. पूरग्रस्त भागाला भेट देऊन शेतकऱ्यांच्या पिकांचं झालेलं नुकसान पाहून आम्ही तुमच्या पाठीशी आहोत असा धीर दिला. त्याचबरोबर पिकांचं नुकसान जास्त झालं असल्यानं परीक्षणात भेदभाव न करता पारदर्शकपणे सर्वेक्षण करून अहवाल देण्याच्या सूचना तालुका अधिकाऱ्यांना दिल्या. यावेळी शिरदवाड ग्रामपंचायत अध्यक्षा दीक्षिता अमर कांबळे, अण्णा पाटील, संजय पाटील, अनिल पाटील, शीतल लडगे यांच्यासह भाजप कार्यकर्ते व अधिकारी, स्थानिक नेते उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी अजित कांबळे, बोरगाव. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.